काल दादांनी तुमच्यावरती टीका केली सत्यजी पाटील हे फोडाफोडीचं राजकारण करताय समजूतदारपणाचं राजकारण नाही आता देश पातळीवर फोडाफोडीचा पेटंट फक्त भाजपकडे बाकी कुणाकडेही नाही तो कितीही कुणालाही त्याने म्हणले फोडाफोडीचं करतात तो नाही आता पेटंटच घेतलेला आहे त्याने त्यामुळे दुसऱ्याला कुणाला ट्रेडमार्क पेटंट हा भाजपकडे आहे त्यामुळे दुसऱ्या कुणालाही तो लागूच होऊ शकत नाही ठीक आहे आता माझ्यावर जास्त प्रेम आहे सगळ्यांचं त्यामुळं माझ्यावर बोलत असतील हरकत नाही परंतु शेवटी कोल्हापूरची अस्मिता ही शाहू महाराजांच्या माध्यमातून दिल्लीत पोचणार आहे आणि म्हणून ते वेगवेगळ्या माध्यमातून टार्गेट केलं तरी लोकांच्या मनामध्ये काँग्रेस आणि शाहू महाराज हे फिक्स झालेलं आहे शाहू महाराजांचा हा राजहट्ट आहे कोल्हापूरची जनता तो राजहट्ट नाही कोल्हापूरच्या जनतेनं आता ठरवलेला आहे खासदार बदला परिस्थिती बदलेल खासदार बदला कोल्हापूर बदलेल हाच हट्ट कोल्हापूरच्या जनतेचा आहे तर ही शाहू महाराज असल्यामुळं निवडणूक वैयक्तिक पातळीवर जाणार नाही असं वाटलं होतं नाही सुरुवात सुरुवात ना ना। त्यांच्याकडून झालेली आहे सुरुवात आम्ही केलेली नाही व्हॉट्सॲपच्या माध्यमातून पहिली सुरुवात ही त्यांच्याकडून त्या ठिकाणी झाली आणि मग त्याला विरोधात आम्ही जिल्हा पोलीस प्रमुखांच्या तक्रार केली आता शेवटी सुरुवात केली तर मग त्याला चालू होत ते काय थांबत नाही राजकारणात ते आम्हाला पण लागू आहे ना गावच्या बोरी बाबरी ते आम्ही पण इथलेच आहोत कोल्हापुरातलेच आहोत आम्हाला दिवसापूर्वी संजय मंडलिकांचं कौतुक करत होता संजय मंडलिक जाहीरपणे म्हणतात की असं काय झालं की आता मी त्यांना विरोधक वाटू लागलं आणि संत पाटलांना आता ठिकठिकाणी शाहू महाराजांच्या ऑफिस कडून त्यांना पत्र द्यायचे म्हणजे अजिंक्यदाराच्या शाखा काढायच्या नाही ठीक आहे ते आता तो निवडणुकीचा मुद्दा करायचा त्यांनी जो अजेंडा चालवला होता त्या अजेंडाला आम्ही श दिलेला आहे खासदारांचं महाराष्ट्रामध्ये असं कुठंही घडेल घडलं असेल मला वाटत नाही ही पहिला उपक्रम आहे की काँग्रेस पक्षाच्या वतीनं हा राबवला जातो आहे खासदारांचं ऑफिस आहे प्रत्येक तो त्यांचा त्यांची अकार्यक्षमता लपवायसाठी ते करत आहेत ते करू शकले नाहीत पाच वर्ष म्हणून ते आता त्याच्यावर टीका करत आहेत आणि मग ह्याच अजिंक्यताराचा रोल दोन हजार साली काय होता नाही ता होते होते, करू देत माझं म्हणणं हरकत नाही टीका करणाऱ्यांना हरकत नाही शेवटी जी ताकद आहे या जिल्ह्यातली काँग्रेसची ताकद आहे ती या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची ताकद निश्चितपणे शाहू महाराजांच्या पाठीशी आहे हे दिसून येईल ते काहीही बोलले टीका माझ्यावर कितीही केली तरी मी म्हटलं तसं लोकांच्या मनामध्ये महाराजांच्या बद्दलचे आपुलकी प्रेम आहे ते ते काय काढू शकत नाही आमचा नाराजी असताना काल चंद्रकांतदा गणित मांडलेलं आहे